शेवगाव तहसील समोर दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेत करून घ्यावी याकरिता अय्याज शेख यांचे आमरण उपोषण सुरू आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असे आहे की शेवगाव येथील जैन गल्लीमधील Wadhwa collection, Praveen collection, Babuji collection या दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून घ्यावी. नाईकवाडी मोहल्ला परिसरामध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांना ये जा करताना मोठ्या प्रमाणात विनाकारण त्रास सहन करावा लागतोय. तरी येथील दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेत उपलब्ध करून घ्यावी याकरिता दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला बसले आहेत.
माझं नाव शेख अयाज, राहणार नायकुडी मोहल्ला, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar. मी शेवगाव तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसलो राहू. याचं कारण असं आहे का जैन गल्लीमध्ये Praveen collection, Babuji collection, Wadhwa collection यांनी स्वतःची पार्किंग यांनी स्वतः करावं. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाक ताण सहन करावा लागत आहे. तर याचं कारण असं आहे का यांची मागून टपूटपर्यंत यांचं बांधकाम मोजावं, जेवढं बांधकाम उतार्यात आहे तेवढं बांधकाम ठेवावं, जेवढं अतिक्रमण आहे तेवढं तात्काळ नगरपालिकेने कारवाई करून यांचं बांधकाम तोडून टाकावं, यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहोत.